जनतेच्या नेतृत्वाचा नायक.
फक्त BaBa Nayak.
Shahada येथे आज सायंकाळी सुमारे 5 वाजून 30 मिनिटाच्या दरम्यान 10 ते 12 चाकी अवजड ट्राला क्रमांक RJ 14 GJ 3775 अचानक पलटी झाला. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र एका बाजूची संपूर्ण वाहतूक ठप्प होऊन नागरिकांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागले. ही घटना शहादा जुना प्रकाशा रस्त्यावर घडली. डामरखेडा पूल बंद असल्याने प्रकाशा मार्गे कलसाडी, पिंगाणे, कुकडेल मार्गे मोठ्या आणि अवजड वाहनांची सतत वर्दळ सुरू असते. मात्र या अवजड वाहनांमुळे कुकडेल ते नगरपालिका परिसरातील रस्त्याची प्रचंड दुरावस्था झाली असून प्रशासन याकडे डोळेझाक करत असल्याचे पुन्हा एकदा स्पष्ट झाले. ट्राला पलटी झाल्यानंतर काही तास वाहतूक पूर्णपणे विस्कळीत राहिली. संतापजनक बाब म्हणजे एकही वाहतूक पोलीस वेळेवर घटनास्थळी पोहोचला नाही. नागरिक, वाहन चालक आणि स्थानिक चालक अक्षरशः अडकून पडले होते. अखेर क्रेनच्या सहाय्याने ट्राला बाजूला करण्यात आला, तेव्हा कुठे वाहतूक हळूहळू सुरळीत झाली. वारंवार होणाऱ्या अशा घटनांमुळे अपघाताला निमंत्रण देणारे रस्ते, नियोजनशून्य अवजड वाहतूक आणि निष्क्रिय प्रशासन यावर संतप्त नागरिकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. जबाबदारी नेमकी कुणाची? पुढील अपघाताची वाट प्रशासन कशासाठी पाहत आहे, असा थेट सवाल आता उपस्थित केला जात आहे.
प्रवेश नाही, परंतु त्या पिंगाण्याच्या पुलाच्या वरती राहणारे काही समाज घटक आहेत, ते पैसे घेतात आणि हे वाहनं इकडे सोडतात. परंतु पोलीस प्रशासन असेल, नगरपालिका असेल, कोणीही दखल घ्यायला तयार नाही. रोजची हीच कहाणी आहे. आता प्रत्यक्ष तुम्ही कॅमेऱ्यात बघितलं तर इथं इतकी जबरदस्त ट्रॅफिक जाम आहे. रोडाच्या शेजारी राहणाऱ्या लोकांचे अतोनात हाल होत आहेत, परंतु कोणीही लक्ष द्यायला तयार नाही. आणि हा रस्ता मागील 2 वर्षापासून किरकोळ डागाडुजी करतात, पाईपलाईनवाले खोदतात. कोणी या रस्त्याच्या मालक आहे का नाही असा प्रश्न आमच्यासमोर उभा राहतो. परंतु आता खूप झालं, डोक्याच्या वर गेलं. याच्यानंतर आता आम्ही सगळे संघर्ष करू आणि हा रस्ता बंद करू, त्याशिवाय प्रशासनाला जाग येणार नाही.
जनतेच्या नेतृत्वाचा नायक.
फक्त BaBa Nayak.